दुबल धुळगाव ते उपळावी व सोनी ते कुमठे हे रस्ते ज्या ठिकाणी एकमेकांना मिळतात त्या चौकात 2 फूट खोल व 80 ते 100 फूट रुंद अशा आकाराच्या पाण्याचा डोह तयार झाल्याने वाहनधारक तसेच शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत असून याकडे लक्ष देण्याची मागणी तासगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दुबल धुळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विनोद दुबल यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. सदरच्या निवेदनात त्यांनी वरील परिस्थिती कथन केली असून या ठिकाणी पाण्याचा अंदाज येत नसल्याने लहान मोठे अपघात घडत असल्याचं त्यांनी म्हटलंय. एकूणच तासगाव व मिरज तालुक्यातील रस्त्यावर करोडो रुपये खर्च होऊनही एका पावसाळ्यात या रस्त्याची वाताहत झाल्याने प्रवाशांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. रस्त्यासाठी येणारा निधी ठेकेदार, अधिकारी व काही लोकप्रतिनिधींच्या घरी जात असल्याने रस्त्याची अक्षरशः वाट लागल्याची परिस्थिती सर्वत्र आहे. अशा परिस्थितीत एखाद्या ठिकाणी जर वाहनधारक आणि शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणी तातडीने लक्ष देण्याची मागणी होतीये.